साहेब जवळवाडी छत्रपती संभाजीनगर या चला जवळवाडी
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बैलगाड्या शर्यत पाहिलंय आपलं. आणि आपले दाजी हे बघा, यांचा आजचा सेमी फायनलमध्ये गाडी बैलाचा शर्यतीमध्ये आपला शिवा गेला होता.
चतुर्थ पारितोषिक
पण आता म्हणजे दाजी, आता मला काही समजत नाही, तुम्ही सांगा थोडं.
सहावा नंबर आला बघा.
सहावा नंबर आलाय आणि तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ बघा, म्हणजे मी हा सुरुवातीला टाकतोय कारण आपलं तुम्हाला होय हा.
एकदम बढिया, एकदम बढिया.
तर तुम्हाला शेवट म्हणजे फायनल नंबर कितवा मिळाला बुवा?
लढत चालली. सुंदर चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये आठी आणि तटीची लढत. आठ बैल, चार ड्रायव्हर आणि चार ड्रायव्हर मध्ये लढत चालू आहे आणि दोन ड्रायव्हर
मागे सारखा, मागे सारखा.
लढत चालू आहे. सेमी फायनल एक मध्ये कोण होतंय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर.
नमस्कार मंडळी, आज आपला खास म्हणजे एक नंबर असा झालेला नाही व्हिडिओ कधीच असा होणार आहे, कारण आपण त्यांना सांगितलं नाही आपल्या जवळ हो राहिलंय म्हणजे बैलगाडा शर्यत तुम्हाला दाखवतो. आज फर्स्ट टाइम आपण गाडीवर ब्लॉग बनवू राहिलोय, कारण कधीच आपण गाडीवर ब्लॉग बनवला नाही. आणि चला मग आपण डायरेक्ट बैलगाडा शर्यत त्या ठिकाणी भेटू. आणि आपला जो जे आपले गणेश भाऊ थोरात यांचा शिवा बैलगाड्यामध्ये म्हणजे बरेच बरेच प्रकारचे त्यांनी पारित पारितोषिक घेतलेले आहेत. आज पाहू, आता मी उशिरा चाललोय, काय होतंय ते आपण पाहू पुढं. रस्त्यानं धुळे तर आपण ठिकाणी गेलो, तुम्हाला दाखवतो काय नियोजन चालू आहे. आपण आता त्यांनी कुठपर्यंत आलेत काय त्यांच्याकडून चौकशी घेऊ. आणि त्या शिवाची, शिवा म्हणजे एकदम टॉपचा बैल आहे मित्रांनो, आणि त्या टॉपच्या बैलाचं आपण मुलाखत घेऊ त्यांच्याकडून, काय त्यांना भेट घेऊ. एकतर आपल्याला उशीर झालाय, आता भरपूर चार वाज झालेत मित्रांनो. चारच्या टायमाला त्यांची मुलाखत घेऊ, कसं दिवसभरचं कसं म्हणजे प्रोसिजर झाली काय. चला मग भेटू आपण डायरेक्ट बैलगाड्या शर्यतच्या मैदानात.
राहिले थोडे दिवस, सुखाने खावा. क्षणाच्या आनंदासाठी मोलाचं जीवन व्यर्थ घालवू नका, कारण आनंद हा क्षणाचा आहे, मानवी देह हा एकदाच आहे. स्वतःच्या जीवाची काळजी स्वतः घ्या.
तर अशा प्रकारे आपल्या गणेश भाऊ थोरात यांचा महाराजा ग्रुपचा शिवाचा प्रथम एक क्रमांक आलेला आहे.
सुंदर गाडी पळाली शिवानी वजीर दुराणी, गाडी फायनल साठी पात्र.
अहो दादा, मगाशी सांगितलं एक तास रिकामा आहे म्हणून. नंबर टेकर, नंबर टाका.
गाड्या सोडा, सेमी फायनल दोन सोडा. हे मधनं चालणार या की बाहेर नाही गाववाले. अय पांढरा शर्ट पांढरा टावेल, गाड्या वळल्या. एकाला कळलं दुसऱ्याला वळलं नाही.
पब्लिक पब्लिक चला, पब्लिक ए पब्लिक चला बाहेर चला. हा गेल टाकीत ना. ए नंबर टेकर, डबी बदलेली काय? डबी बदलेली ना.
सोडा गाड्या सोडा, सेमी फायनल दोन सोडा आणि नंबर टेकर विजय गाडीवरती नंबर टाका.
नंबर टेकर
त्या गाडीवरती सेमी एक आणि एक नंबर असा टाका आणि फायनलचा शिक्का. सेमी फायनल दोन वळला, दोन सुटण्यासाठी सज्ज.
मालकाच्या अंगाला टाका रे.
सेमी फायनल सुरू आहे. सर्व प्रे
एक ला पवन ग्रुप शेगाव, चिमण्या ग्रुप चितेगाव, दोन ला सरकार ग्रुप फुलशेवरा, तीन ला
सायकल सायकल काय म्हणतोय?
वाघाच्या दावणीला वाघच तयार होतो.
लांब आहे, निर्विवाद वर्चस्व आहे. सांगा किती?
सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. आलिम पठाण भूषण जंजाळे आणि चारला सूर्या ग्रुप शिवापूर सुकळी हा गडी क्रमांक सेमीचा दोन आहे, दोन वळा. झेंडेवाले त्या गाड्या पटकन सोडून सेमी दोनच्या.
फायनलला सगळ्यांना सोबत देऊ.
काय
सायकल
सेमी पास केलेल्या बैलगाडी मालकांना सायकल आहे. बक्षिसासोबत सायकल, चषक आणि तुमचं जे काही ठरलेलं मानधन असेल ते इथं रोख रक्कम मोजून दिलं जाईल. आता कुणी गडबड करू नका. होय, सेमीच्या गाड्या वळणार आहेत का? क्रमांक दोन वरून लावली गाडी. सरकार ग्रुप फुलशेवरा या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. चित्रे आणि सर्किटची गाडी, गाडी फायनल साठी सुंदर. परत एकदा निर्विवाद वर्चस्व. सुंदर असं शिस्तबद्ध भव्य आणि दिव्य मैदान आई लक्ष्मी देवी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आदरणीय अर्जुन भाऊ मडके पाटील आणि रामकिशन नाना मडके पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आई लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य सोने सांगवीकरांचं मैदान. आणि या मैदान फायनलचा फेरा सुटला. मान्य अर्जुनभाऊ मडके पाटील आणि रामकिशन नाना मडके पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले मैदान आणि या मैदानचा फायनलचा फेरा पळतोय. कोण होतोय एकावन्न हजार रुपयाचा मानकरी? लढत चालू.
बाकीचे कोणी मध्ये बोलू नका.
निकालात जास्त वेळ घालू नका. आता निकालात जास्त वेळ घालू नका.
डीजे वाले, हो डीजे वाले, सायकल, चषक आणि रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात येतोय.
जोरदार टाळ्यांचा गजर करा.
जरा असं मागे सरका.
हलगीवाले इकडे या तुम्ही, आता इथं पुढं वाजवा हलगी.
नको नको, तिकडेच वाजवा तुम्ही. पाचव्या क्रमांकाची मानकरी सानू सानवी सोनू शेठ शेळके.
आपला शिवा सहा क्रमांकामध्ये आल, शिवा आणि वजीर आणि महाराजा ग्रुप ताहेरपूर.
शिवा आणि वजीर महाराज ग्रुप ताहेरपूर.
आणि सर्व आज मी शूट केलेलं आहे, तुम्ही
ते मग पब्लिक ना पळून केली.
आणि ते ना पब्लिकला पळून गाडी गेली.
पब्लिकच्या भिताडे.
पब्लिकला पळून अशी गाडी केलेली आहे म्हणते ते. आता आज माझा फर्स्ट टाइम हा म्हणजे बैलगाड्या शर्यत पाहण्याचा योगा योग आपल्या दाजीमुळे आलेला आहे. आणि असंच आपल्या शेवगाव तालुक्यामध्ये कुठं पण असेल तर इथून पुढं हाजरी लावण्याचं काम आपण करू आपल्या चॅनलद्वारे. आणि एकदम भारी असं त्यांच्या शिवानं काम केलेलं आहे मित्रांनो. तर आता पुढं जाऊ आपण त्यांचा शिवाचं सगळं पाहू. आणि खुशी ही तुम्ही बैलगाड्या शर्यतमध्ये आल्यावर पहा. आणि कधी पण आपण, मी जर फर्स्ट टाइम आलोय हा आनंद वेगळाच असतोय. आणि यांच्या तोंडावर तरी पण इतका आनंद आहे अजून बी. आणि मी आल्यापासून फक्त मी किती दोन तास झाले आलेलो आहे मी, तरी सकाळपासून मी यांच्या सोबत नव्हतो. गटपासला सगळा आनंद आणि आनंदच होता. आता कूलर भेटलेलं आहे आणि ते सायकल पण भेटली, तुम्ही दाखवली तुम्हाला सुरुवातीला.
गट पासला आणि कूलर भेटलाय. कूलर
तर चला आपण जाऊ आता त्यांचा थोडंसं शिवाकडं जाऊ आणि आपला व्हिडिओ असाच एंड करू आजचा झालेला. चला मग भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे आपल्या शिवानं सायकलचं बक्षीस घातलेलं आहे आणि एक कूलरचं बक्षीस घातलेलं आहे. एकदम भारी कूलर पण आलेलं आहे.
मामा कूलर कूलर आण कूलर. हे आमचा महाराज ग्रुप पूर्ण.
हा
हे बंटी शेठ दूरकरी आमचे.
हे आमचा धुरकरी गाडीचा ड्रायव्हर, हा शिवाचा ड्रायव्हर आहे.
हा
शिवा त्याचा लाडका आहे.
हे बघा एक कूलर पण त्यांना मिळालेलं आहे. रा एक ग्रुप या सगळा तुमचा टोटल. या ना इकडे या ना, या हो आते. तर ओके,
ते शिवाचा जोड.
शिवाचा जोड
हे बघा इकडे एक शिवाचा जोडीला तुम्ही जर पाहिला इथं सेमी फायनलमध्ये आपण राऊंड घेतला होता. हा एक शिवाला जोडीदार आहे आणि हा आहे वजीर, याचं नाव वजीर आहे.
सोनू भाऊ त्याचा वजीर.
सोनू भोगेचा वजीर
सोनू भाऊ त्याचा भोईटे
नाही, भोईटे भोईटे हा यांचा वजीर.
वजीर,
या त्यांचे मालक.
हे त्यांचे मालक
हे त्यांचे मालक आहेत.
हो सोनू भाऊ.
भाऊ.
तर यांना पण एक ट्रॉफी भेटलेली मित्रांनो. अशा प्रकारे हे वजीर हे वजीरचे मालक आहेत.
वजीरचे मालक.
तर आज कसं काय वाटतं तुम्हाला वय?
एकदम बढिया, एकदम बढिया.
हा, तर तुम्हाला शेवट म्हणजे फायनल नंबर कितवा मिळाला बुवा?
सहावा मिळाला.
सहावा मिळाला, तरी आनंद.
एकदम सुखी.
हे बघा मित्रांनो, म्हणजे आनंद पाहिजे. आणि आपला म्हणजे तुम्हाला सांगतो, मी फर्स्ट टाइम आज आलेलो आहे, त्याच्यामुळं मला इतका म्हणजे अजून आनंद आहे, तरी मी दुपारच्या नंतर आलोय असं आहे.
अच्छा. अच्छा,
धन्यवाद.
Okay, thank you.